एक छोटीशी मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपले शेतकऱ्यांचे मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची दोन तासापासून तिला व्यक्त व्यक्त विचार करण्यासाठी आहे मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलं आणि मनश्री टालेला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे इथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे व शेतकरी माय बापांचे मी मनश्री टाले मनापासून स्वागत करते कोणी सांगतो माझा बाप आमदार आहे कोणी सांगतो माझा बाप खासदार आहे कोणी सांगतो माझा बाप डॉक्टर वकील इंजिनियर आहे पण मी ठोकून सांगते माझा बाप इमानदार शेतकरी आहे इमानदार शेतकरी आहे विराट सतरा करोडात गेला धोनी पंधरा करोडात गेला जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला झाडावर लटकून मेला भारत

शेतकऱ्याचा कोरा, कोरा, कोरा। मित्रांनो या सरकारने आम्हाला खूप लुबाडलं आता हे आंदोलन मागे घ्यायचे नाही जोपर्यंत शेतकऱ्याचा संपूर्ण कर्जमाफी व शेतमालाला भाव मिळत नाही तो पर्यंत हे आंदोलन चालू ठेवू आता हे आंदोलन फक्त बचू भाऊच नाही तर यामध्ये सर्व पक्षीय पाहिजे तर चला मग घोषणा देऊ शेतकऱ्याचे संपूर्ण कर्ज माफी शेतकऱ्याला भा... शेतमालाचा भाव जय हिंद जय जा भारत अतिशय चांगलं भाषण याची तेव्हा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या तिचं स्वागत करा गोविंदजी पोलाड कळमजापूर या ठिकाणी एक छोटीशी मनश्री टाले या शेतकऱ्याची लेख म्हणजे आपले शेतकऱ्यांचे मुलं समोर आहे तर काही लेख मागे नाही अकरा वर्षाची मुकली दोन तासापासून तिला व्यक्त विचार व्यक्त करण्यासाठी थांबली आहे मी पहिल्यांदा तिची माफी मागतो अनेकांसाठी आपल्याला थांबावं लागलं आणि मनश्री टायल्याला मी विनंती करतो की थोडक्यात तिने आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे